काय माऊलीचा
उदो उदो.
हे बघा, जेवणाची सुरुवात केली आहे. काय बनवता दादा? हा, पुलावर भात.
पुलाव भात. Biryani, veg biryani.
Hello, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज मी मस्त गुलाबी साडी घातली आहे, कारण की आज देवीचा कलर आहे गुलाबी ना साडीचा.
हा.
आज नववी माळ आहे आणि आजच्याच दिवशी होम आहे आणि आमच्या इथे भंडारा पण आहे ना.
हो.
तर मस्त अशी वेणी केली आहे बघा, दररोजचीच असते आपली. तर यंदा ला म्हणजे बटरफ्लाय लावून केले, जरा युनिक काहीतरी नाही ना.
हा.
<laughs> दररोजचं तेच तेच बघून कंटाळा आला, म्हणून आज खायची पानं ना लावली आहेत आम्ही. ही बघा, आंब्याची पानं लावलीत बाजूनी आणि तीन बटरफ्लाय उडतायत. त्याला एकत्र यायचं आहे ना, पण ते शोधतात एकामेकाला. काय बोलते रेणू?
हा, बरं तुला माहिती.
काय अरे जाऊ दे, भेटतील तर भेटतील एकत्र.
चल आता वेणी घालून येऊ.
हा, तर आता आम्ही चाललोय वेणी घालायला. तर चला मग, कारण की यंदा ना उद्या दहावी माळा आणि अकरावी माळीचा विसर्जन आहे ना रेणू?
उद्या नववी आहे.
आजची नववी माळा आहे, उद्या दहावी माळा आहे ना, आणि आज होम आहे, कारण की यंदा जास्त दिवस आहेत ना, तर अशी पाऊस नाही आहे.
हा, तशी ते. हा, आज होम आहे. हो.
या नक्की भंडाऱ्याला जेवायला, तो जर आम्ही खाऊन होणार आहे आपण.
हा. हा, चल.
<laughs> चला, ही बघा वेणी घातली, कशी वाटते?
मग तुम्हाला ती ओळखतात कशी हो?
हा जाम भारी वाटते ना?
हा, मस्त.
बिचारा बारकीचं नाव काय ठेवलं?
हा,
हा,
मॅचिंग मॅचिंग झाली साडी,
संध्याकाळी घेऊन या.
काय बोलतोय?
मॅचिंग मॅचिंग झाले बरं साडी ना.
हा,
कसं वाटली तुला? जाम भारी ना?
मस्त.
अरे पाऊस थांबल का नाही?
बघ ना, चल जाऊया.
चल जाऊया.
आज तुम्ही काय नका बनवू.
हा, काहीतरी देत आहेत.
मला पण किती खेळलो ना, मजा आली ना पावसावर. बरं पावसात खेळत होता मस्त. आम्ही पण खेळलो.
Thank you. काय नाही उचलणार मग काय?
बघा सुनतानी आणि आईने किती पसारा घालून बसल्यात त्या.
आधी तू घालून बसले ते दाखव ना. हे कोणचं आहे? वेणीचं आहे ते.
जाम पसारा झालाय.
हा,
तीन हार बनवलेत.
वरचं सगळं रेणू करणार आहे आता.
बघा.
काय नाही, रेणूच्या सासूबाईने दिलेत बनवायला, म्हणून रेणू गप्प आहे. नाही रेणू?
हा,
तर रेणू, रेणूला अशी कामं नाही आवडत हारबीर करायला.
हारबीर नाही करत.
रेणूला वेण्या कंट्या ही कामं द्या. आणि आम्हाला बाई माझ्या रेणूला सगळी हार्ड हार्ड कामं आवडतात ना रेणू.
मला अशी सोपी कामं नाही आवडत. सोपी कामं नाही आवडत. मग
काही दिलं ना तुला बनवायला. आताच आम्ही वेणी घालून आलो देवीला आणि हार करायला बसलो.
हा,
तोरण करते मी, जमत नाही.
तीन वाजले.
हा रेणू, जमत नाही मग बघ पुरत नाही आलंय.
सुनता भंडारा आहे ना आज?
जमत नाही तरी चाललंय, मस्त गेले ना.
मस्त गेलाय.
हा, जमत नाही तरी प्रयत्न चालले, हार नाही मानाची बाई.
झाला का सक्सेस?
मग झालाय तर मांडीवर घेऊन हा चल, नंतर दाखवू जेवणाला कोण आली का बनवायला.
चल. हा.
हे बघा जेवणाची सुरुवात केली आहे. काय बनवता दादा? हा पुलावर भात.
पुलाव भात, पुलाव भात, बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. भाजी उकडून घेतली आहे सगळी.
हा, उकळून
दरवर्षी हेच दादा बनवतात ना जेवणा? हा दा, यंदाच फक्त आपला फ्लावर भात आहे ना, बिर्याणी आहे, नाही तर डाळ भात असतं दरवर्षी.
बिर्याणी. डाळ भात, भात.
डाळ भात भाजी वाटाण्याची किंवा चण्याची. काय मग पाऊस आलता का नाही? <laughs> पावसाचीच भीती वाटते सगळ्यांना.
पावसाळ्यात किती वाजता बनवलं जातं?
हा पावसाचीच भीती वाटते ना. ही बघा होमाची तयारी सुरू झाली. बांधिला चरणाला माझे आईला सांग शिंगारानी याद सज याद तुझी गो माऊली चरण या मनाला. मस्त ग्रेव्ही झाली ना, मस्त ग्रेव्ही झाली ना.
हा, मस्त आहे बघ, त्यांचं आमच्या सगळ्यांकडे होते.
सगळ्यांना कामाला लावलंय.
हा आम्हाला पगार देणार आहे.
कोण पगार देणार आहे का
हा, सगळं बघायला येणार आहे.
कृष्णा आम्हाला पगार देणार आहे. आम्ही दोघं इथे काम करतोय, तो तिथे काम करतोय मनीष गरज.
इकडे?
त्याचा हेल्पर.
मग आता भात काही टाकणार दादा?
हा, टाइम आहे तुझी, टाइम आहे.
टाइम आहे अजून. भात टाकताना परत आवाज दे.
हा, आवाज येतो.
हा उदो उदो इथे बघ. बघा आताच माणसे आले, तिला मागता पण येत नाही. त्या जेवायला बोलवले भंडाराला. काय ग हळू. आई पण आहे ना आई. हे बघा काकी आम्हाला जेवण वाढतायत ना काकी.
मावशीने आणले बुंदी. ए मावशी बघ आता काम करताना दाखवते ना. त्या दिवशी हार करत होते आई, बोलते मला पण दाखव. काय मावशी? या जेवायला, मस्त बिर्याणी भात आहे, कोशिंबीर आणि बुंदी. या जेवायला. बासुंदी पण आहे. हा बघा धनंजय दादाच्या मम्मी आल्या आहेत आणि बहिणी आहेत त्या. ए रेणी तो जेवायला थांबलेत याच्यासाठी एकत्रच बसूया बोलते. हा.
दसवाड गावामंदी चांदीची पालखी मानान फिरताय दसवाड गावामंदी. चौक भरीला चौक भरीला माणिक मोत्यांचा, चौक भरीला चौक भरीला माणिक मोत्यांचा. गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला रत्नोबाईचा, गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला रत्नोबाईचा, गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला रत्नोबाईचा.
आई तुमचा मान घ्या. हा घे पदर घे, पदर घे, पदर घे आई.